देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त लातूरमध्ये आदरणीय माजी खासदार शृंगारे साहेब आणि माजी पालकमंत्री संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेबांच्या आग्रहास्तव आले होते, त्यांनी त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व लातूरकरांना असं वचन दिलं होतं की पंच्याहत्तर फुटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मोठा पुतळा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कमध्ये उभा केला जाईल. परंतु अजूनही त्याची प्रशासकीय मान्यता राहिलेली आहे आणि उर्वरित जो फंड आहे त्याची अतिरिक्त बारा कोटीची मागणी केली होती, परंतु त्याला काही अडचणी आल्यामुळं तो विषय तसाच थांबलेला आहे.
तोपर्यंत आपला जो वाढीव निधीचा प्रस्ताव देऊ, पंधरा एक कोटी रुपये अजून आणखीन मागू आपण, मग ते मिळाले की समाज कल्याण विभाग वगैरे कुठनं पण आपण प्रयत्न करू. पण ऑफिसकडे जा, प्रमोदकडे आम्ही पण फॉलोअप करतो आता.